नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. दादर येथील जय जवान गोविंदा पथकानं गोविंदांचा रंगात आणला थरार. संपूर्ण महाराष्ट्रात दहीहंडीचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय. मुंबईसह दादर, ठाणे आणि कल्याण डोंबिवली अशा विविध ठिकाणी गोविंदा पथकांची मोठी झुंबड पाहायला मिळते. काल रात्रीपासून मुसळधार पाऊस मुंबईत कोसळत असला तरीही गोविंदांच्या उत्साहात तसूभरही कमतरता दिसली नाही. भर पावसात गोविंदा पथक दहीहंडी फोडण्यासाठी थर लावण्यास सज्ज असल्याचं पाहायला मिळतंय. मुंबईत दरवर्षी जय जवान गोविंदा पथकाची चांगली चर्चा असते. यंदाही जय जवान गोविंदा पथकाचा दहीहंडीसाठी झालेला सराव त्यांच्या प्रयत्नातून पाहायला मिळाला. दादर येथील दहीहंडी उत्साहात जय जवान गोविंदा पथकानं 9 थर लावत लहानग्या चिमुकलीसह सलामी ठोकल्याची पाहायला मिळते आहे.